स्वामी समर्थ. मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर एकवीस जुलैला आहे गुरुपौर्णिमा आणि आपल्या सर्वांना वाटतं की आपल्या आयुष्यात कोणी ना कोणी गुरु असावेत आणि आपण आजपर्यंत सर्व स्वामींना आपले गुरु मानत आलेलो आहोत. पण आपण नक्की त्यांना गुरु मानतो का? आपण त्यांना गुरु केलंय का? सगळ्यात महत्त्वाचं, आपण त्यांचे शिष्य झालोय का किंवा त्यांनी आपल्याला शिष्य मानून घेतलंय का, हे महत्त्वाचं आहे. तुम्ही कितीही स्वामी सेवा करा, तुम्ही कितीही स्वामींचं नामस्मरण करा, पण जोपर्यंत स्वामी स्वतःहून ते म्हणजे स्वतःहून ॲक्सेप्ट करत नाही, तुमची सेवा ते जो जोपर्यंत ॲक्सेप्ट करत नाही तोपर्यंत ते फळाला येणार नाही. असं होणार आहे का? असं नाही होणार. कारण स्वामी सेवेतच येणं हे स्वामींच्या मनात असतं. स्वामी सेवेत किंवा स्वामी सेवेची इच्छा होणे हे सुद्धा स्वामींच्या मनातच असतं. त्यामुळे ज्या क्षणाला तुम्हाला असं वाटतं की नाही मला स्वामींच्या मठात जायचं आहे, नाही मला स्वामींना बघायचं आहे, नाही मला स्वामींची एक माळ कराय करायची आहे, नाही मला स्वामींना मला बघून यायचं आहे, मला त्यांच्यासमोर बसून राहायचं आहे, मला त्यांना सगळं माझ्या मनातलं सांगायचं आहे, अशा वेळेस आपल्याला असं वाटायला लागतं की हो, आपल्या आयुष्यात कोणीतरी गुरु असावं आणि त्याचबरोबर त्या गुरूंचं त्या गुरूंच्या मार्गदर्शनाखाली आपण आपलं आयुष्य सगळं न्यावं. आणि त्याचसाठी या गुरुपौर्णिमेला तुम्ही स्वामींना आपले गुरु करून घेऊ शकता. पण ते कसं करायचं, काय करायचं, याची पद्धत काय आहे, त्याची काही प्रोसेस आहे का, त्याची काही अशी वेगळी पद्धत आहे का, पूजा मांडणी आहे का किंवा वेगळी विधी आहे का, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे आपल्या पेजला फॉलो करून ठेवा, कारण आता गुरुपौर्णिमेपर्यंत या सगळ्या गोष्टींचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यामुळे परत भेटूया अशाच छान व्हिडिओबरोबर. तोपर्यंत काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.